तीन चार मिनिटानंतर एक ग्लास पाणी प्यायचं, त्यानंतर डॉक्टर ठीक आहे. आता नाही घेता येणार ते, कारण ते स्टेरॉइड आहे म्हणले. ते दुसरे प्रायमरी डॉक्टरांनी त्यांनी चेक केलं की घ्यायला पाहिजे का नाही घ्यायला पाहिजे, म्हणले घ्या. कारण की मला आता फादर जास्त जरा पेन होतं आहे, त्यामुळे थांबायला लागतं तिथं. कोविड सेंटर पण असं झालं होतं माझं, जवळजवळ जसे दिवस यायचे ना तसंच असं वाटायचं, एक एक तास क- निघत नव्हतं मला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता जवळपास अकरा वाजलेले. आज जरा आहे ना जायला उशीर झाला मला. माझं आहे ना अख्खं अंग दुखत होतं आज. काय वातामुळे आहे ना, ज्यावेळेस आभाळ येतं ना त्यावेळेस अख्खं दुखतं अंग, त्याच्यामुळे ना मी जरा लेटच उठलो. आईला पण लय उशीर झालाय, अकरा वाजून बारा मिनिटं आल्यात. आता फादरने नाश्ता वगैरे केला का ना ते पण नाही माहीत मला. नाश्ता कॅन्टीनवाले देते ते पण फादर करत नाही. कॅन्टीनवाले पण मीठ आणायला आलतो मी. फादरचं डोकं लय दुखतंय. मग काय मला आता लक्षात आलं, आमच्या आजीने मला एक शिकवलेलं, म्हणजे सांगितलं होतं एकदा नाही का, चिमूटभर मीठ आहे ना जिभेवर ठेवायचं आणि एक तीन चार मिनिटानंतर एक ग्लास पाणी प्यायचं, त्यानंतर डॉक्टर ठीक आहे. म्हणून आलो होतो वर कॅन्टीनमध्ये. त्या नेमकं आहे ना डोक्याचं जास्त दुखायला लागलं होतं, पेन व्हायला लागलं होतं. डॉक्टरांनी गोळ्या दिल्यात, म्हणलं डबा खाऊन घ्या. चपाती आहे, ही काय आहे, ही वडी आहे आणि हे वांग्याचं आहे. मागवला होता ज्यूस पण आणलेला आहे कॅन्टीनमधून मागवला होता ज्यूस. ठेवला.
ज्यूस नको मला.
जेवण झाल्यानंतर ज्यूस पे खाऊन घे ना एवढं.
ज्यूस नको मला आता.
बरं ठीक आहे, तेवढं तर खा मग. मग गोळी खायला डॉक्टरांची. मी पण नाही काय खाल्लं अजून, येतो खाली खाऊ मग. आता साधारण तीन वाजलेलं आहे. हॉस्पिटलच्या बाहेर आलो मी, कचोरी आणि समोसा घेऊन जाऊ पार्सल, म्हणजे ढोकळा, कारण की मला आता फादर जास्त जरा पेन होतंय, त्यामुळे थांबायला लागतंय तिथं. पार्सल घेतलं मी आता सगळं, आता हॉस्पिटलमध्ये जायचंय. मग कशी थोडं जास्त पेन होत होतं ना, ते न्यूरो फिजिशियन वगैरे काहीतरी आलते ते, ते डॉक्टरांनी थोडं डोस वाढवलाय, गोळ्या वाढवल्यात. आता थोडं झोपल्यात फादर, म्हणून मी खाली आलोय. खाली येऊन म्हणलं पार्सल घेऊ आणि वर वर हॉस्पिटलमध्ये जाऊन खाऊ, कारण की तिकडं हॉस्पिटल ते जाऊन खायचं म्हणलं ना परत हॉस्पिटल हॉटेलमध्ये थोडा वेळ लागेल, एवढा वेळ नाही, ते जाऊन खायला लागेल मला.
Two thousand years later.
सहा वाजले बराबर. दूध मागवलेलं कॅन्टीनमधून, त्यांनी गारच दिले, म्हणजे गरम दिले, फॅन खाली गार करतोय त्याला. तीन वाजता मी समोसा वगैरे खाल्ला. फादर पण तीन वाजता झोपलो, मी पण तीन वाजता झोपलो. थोडंफार झोपलेलं दीड दोन तास, आता परत उठल्यात. ऑलमोस्ट आत्ता सहा वाजून सोळा मिनिटं आलेले. हॉस्पिटलच्या बाहेर आलोय, म्हणले तर कॉफी घेऊन जाऊ परत आपण. सकाळी दुपारी तीन वाजता आहे ना मी झोपलो डायरेक्ट खाऊन, डायरेक्ट सहा वाजता उठलो. फादरला आता दुधाचा ग्लास प्यायलाय, थोडं डोक्याचं पेन कमी झालेलं आहे पण जास्त दुखतं अजून. डॉक्टरांनी गोळ्या वगैरे दिलेल्या आहेत दुपार रात्रीच्या, दुखायला लागलं की ते म्हणले मग त्यावेळेस घेता येईल आपल्याला, आता नाही घेता येणार ते, कारण ते स्टेरॉइड आहे म्हणले. ते दुसरे प्रायमरी डॉक्टरांनी त्यांनी चेक केलं की घ्यायला पाहिजे का नाही घ्यायला पाहिजे, म्हणले घ्या, लई दुखायला लागलं नंतर घ्यायला लागेल आपल्याला. सेम मला आहे ना कोविड सेंटरसारखं फील यायला लागलेलं आहे बाय आता. कोविड सेंटर पण असं झालं होतं माझं, जवळजवळ जसे दिवस यायचे ना तसंच असं वाटायचं, एक एक तास क निघत नव्हतं मला. मी आता कसं बसाय ना, तीन वाजता झोपलो आणि सहा वाजता आता उठलोय. फादर पण लय वाईट ते वाईट, लय जण वैतागली इथं आम्ही. सेम कोविड सेंटरसारखा मला फील यायला लागला अख्खा. तिथं पण तेव्हा पण मी अख्खं नुसतं गाथा मंदिरात बघितलेलं, आणि इथं पण तीन चार जागाच बघतो बघतो ते कचोरीवाला इथं परत हॉस्पिटलमध्ये एवढंच आहे. माझ्या नाही बोर होतं लय वाईट, करण्यासारखं काही नाही आहे. ते आता फादर आहे ना एक दूध ग्लास दूध प्यायलंय, थोडं बसलेलं आहे. तिथलं आहे ना सिक्युरिटी गार्ड आहे, त्या मामांना पण सांगितलं लक्ष ठेवा म्हणून. म्हणलं मी काहीतरी खाऊन येतो. आपण केलाय साबुदाणा ऑर्डर, साबुदाणा आणखी साबुदाणा वडा आणि कॉफी पिऊ, आणि मग तसं परत जायला लागेल मला आता. आत्ता साडेसहा वाजले असणार आहे लईतले, अजून मी तीन चार तास इथे, नंतर परत घरी जायला लागेल. आता एवढा वेळ पण नाही भेटत ना दाढी पण करायची. कटिंगवाले काल गेलो तर काल तो बंद होता, तो म्हणला सकाळी ये. आणि सकाळी आवाळ असल्यामुळे मग अख्खा अंग दुखत होतं, अंग दुखलं त्याच्यामुळे ना मी let उठलो. मग अकरा वाजता मी इथं हॉस्पिटलला आलो, अकरा वीसला बराबर. मी अकरा वाजता घरून निघलो होतो. डेली ब्लॉगिंगमध्ये ना यस लय टफ आहे बरं का, ते ना आपल्याला रेग्युलर दाखवायलाच लागतं, काही असो मग तुमच्यात इंटरेस्टिंग असू नसू दाखवणं महत्त्वाचं आहे. मग ते पण मी आता काही काही गोष्टी दाखवत नाही आहे, त्याला पर्सनल वाटतात म्हणून. म्हणजे फादरचा फेस वगैरे ना असं मी रिव्हील करत नाही, कारण ते जास्त जरा इन्फेक्शन आहे ना, ते दिसाय बाहेर नाही वाटणार, चांगलं वाटणार, म्हणून मी टाकत नाही ते. बाकी बऱ्याच गोष्टी त्यात सांगू पण नाही शकत.
पण डेली लाईफ डेली blogging खरं टफ आहे, एवढं तर मान्य केलं मी. मला पहिलं वाटायचं की डेली लई सोपं आहे, आपण असं करू तसं करू, काय नाही करू शकत. तुमच्याकडे थोडं प्लॅनिंग पाहिजे आणि मला वाटतंय साधारण पन्नास साठ ब्लॉगचा अनुभव पाहिजे. मग ज्यावेळेस तुम्ही पन्नास वीस तीस चाळीस पन्नास व्हिडिओ बनवसाल ना, मला तर समज आता दीडशे ब्लॉग बनवले मी आता, तेव्हा यायला लागली. मग काय दाखवायचं काय दाखवायचं नाही. खरं तर आता मला आत्ता कळायला लागलेलं आहे या गोष्टी. आणि पब्लिक फे फेअरिंग पण मला आता थोडं हळूहळू जायला लागलेलं आहे. आता मी हॉटेलमध्ये बसलो आहे, ते वेटर बिटर बघतात, सगळे बघतात, तर मी बोलतोय आता कॅमेरा समोर करून. ती पण म्हणत असं येडबेड लागले का याला. व्हीलचेअर बाहेर फिरवायचं म्हणलं, व्हीलचेअर आणलेली. आता साडेसात वाजता आलेले ऑलमोस्ट. बाहेर जरा आहे ना बाल्कनी फिरू फक्त म्हणलं, तेवढं जरा बरं वाटेल. साडेआठ वाजलेलं आहे. घरून जेवण आणलेलं, भाकरी आणि डाळ आहे. डाळ सॉरी सॉरी हे शेंगदाणे चटणी. हे मेसचं काही खातच नाही, मेसचं परत वर द्यायला लागेल. साडेआठ वाजले बरोबर. बाहेर फिरून आणलं थोड्या वेळ. सकाळ काय जास्त खाल्लं नव्हतं. सकाळी तीन वाजता जेवण केलेलं आहे, तीन वाजता साधारण. मग म्हणलं आता तरी खा. मग सकाळचं काहीच नाही खाल्लं, चार पाच घास खाल्ले चपातीचे.